संजय राऊत हे नेहमी कोणा ना कोणावर तरी घसरत असतात. कधी ते ट्रम्पना सल्ला देतात तर कधी खोमेनींमुळे भारावून जातात. नरेंद्र मोदींबाबत तर ते नेहमीच बोलतात. यावेळी त्यांना हिंदीच्या कथित सक्तीवरून मराठीचे भरते आले आणि ते महाराष्ट्रातील सेलिब्रिटींवर घसरले. हिंदीच्या सक्तीविरोधात सचिन तेंडुलकर, नाना पाटेकर, प्रशांत दामले का बोलत नाहीत, असे राऊत म्हणाले. राऊत असं काहीतरी नवीन काढतात तेव्हा ते एकतर आपल्या पक्षाला किंवा पक्षातील वरिष्ठ नेत्यांना अडचणीत आणत असतात. यावेळीही तसंच झालं. ते म्हणाले की साहित्यिक हिंदीच्या सक्तीबाबत मराठीसाठी बोलणार नाही, कारण त्यांची नातवंडे इंग्रजी माध्यमांच्या इंटरनॅशनल स्कूलमध्ये शिकतात. आता इंटरनॅशनल किंवा इंग्रजी माध्यमांच्या शाळेत ठाकरेंची नातवंडे शिकली हे जगाला माहिती आहे, पण राऊत यांना ते माहीत नाही का की त्यातून आपल्या नेत्याचे मराठी प्रेम बेगडी आहे असे राऊतांना सांगायचे आहे का?